मित्र हो, कसे आहात? Is all well? That's good, all is well. चला, आज एका संताचं एक अत्यंत महत्त्वाचं वचन तुमच्यापर्यंत मी घेऊन आलो आहे आणि त्या संतांचं नाव आहे संतश्रेष्ठ सावता महाराज. कर्मयोगाचं महत्त्व सांगताना ते एका अभंगातून त्यांचं मत परखडपणे अशा पद्धतीने मांडतात. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण की मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. काय म्हणतायत महाराज? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, म्हणजे त्याच्यातच सगळं काही आहेत. पंढरपूर आहे, विठ्ठल आहेत. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, म्हणजे त्याच्यावरती मी फोकस केलं ना, माझ्या लसणावरती, मिरचीवरती, कोथिंबिरीवरती, म्हणजे माझ्या कामावरती, अवघा हरी माझा झाला हो. पुढं आणखी काय म्हणतायत महाराज? मोट नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. म्हणजे सगळं जे काही आहे ते आपल्या कामामध्ये आहेत, कर्तव्यामध्ये आहेत. मोठ नाडा विहीर दोरी आहे ना, त्याने सगळी पंढरी व्यापून टाकली हो. आणि पुढं काय तर सावता म्हणे केला मळा. अरे सावतानं मळा केला ना, त्याचं कर्तव्य केलं ना, काम केलं ना. विठ्ठल पायी गोविला गळा, म्हणजे सगळं काही जे आहेत, जे सूत्र आहे ते सूत्र त्या कर्मामध्ये आहेत असं संतश्रेष्ठ सावता महाराज सांगतात. म्हणून आपणही आपल्या कर्मावरती फोकस करूया. धन्यवाद.